मंद्रुपच्या पोलिसांनीच घेतला स्वच्छतेसाठी हातात झाडू. पोलीस अधिकारी मनोज पवार यांचा उपक्रम. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या परिसरात असलेल्या विविध झाडांचे जतन व संवर्धन करण्यासाठी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी प्रत्येक शनिवारी पोलीस कर्मचाऱ्यांकडून श्रमदान करून पर्यावरणासह निसर्गरक्षणाचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. श्रमदान केल्याने शरीर तंदुरुस्त राहण्यास आणि पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ राहण्यासही मदत होणार आहे. मंद्रुप पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी अजित त्रिपुटे, संदीप धांडे, डॉक्टर नितीन थेटे यांनी पोलीस ठाणे आवारात विविध औषधी वनस्पतींच्या देशी झाडांची लागवड केली. त्यामुळे पोलीस ठाण्याचा परिसर हिरवागार बनला आणि सौंदर्यात भर पडली. तसेच पर्यावरण संरक्षणाचे कार्य झाले. अधिकारी बदलून गेल्यानंतर झाडांची निगा राखण्याच्या कामाकडे दुर्लक्ष झाले होते. मात्र येथील पोलीस ठाण्याचे विद्यमान सहाय्यक पोलीस निरीक्षक निसर्गप्रेमी असल्याने व कष्टाला प्राधान्यक्रम देणार असल्याने यापूर्वीच्या अधिकाऱ्यांनी लावलेल्या झाडांची निगा राखून त्यांचे जतन करण्याचा धाडसी निर्णय घेत तो उपक्रम राबवत आहेत. दर शनिवारी सायंकाळच्या दरम्यान पोलीस कर्मचारी श्रमदान करीत आहेत. या दिवशी पोलीस ठाण्याच्या आवारातील झाडांना पाणी सोडण्यासाठी चर खोदणे, झाडांचे अस्ताव्यस्त वाढलेले फांदे तोडणे, काटेरी झाडे काढण्याबरोबरच कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावणे, नवीन झाडांसाठी खड्डा खोदणे, झाडांचा पालापाचोळा एकत्र करून त्याची कंपोस्ट खताची निर्मिती करणे आदी प्रकारचे कामे पोलीस कर्मचारी करत आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांना शारीरिक कष्ट नसल्याने विविध आजार बळावतात. म्हणूनच अधिकाऱ्यांनीच हा उपक्रम हाती घेतल्याने पोलिसांकडून श्रमदान सुरू आहे. प्रभारी अधिकारी मनोज पवार व पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्या संकल्पनेचे कौतुक होत आहे. प्रमोद आसादे, अंकुश मोरे, किरण तोडेकर, महांतेश मुळजे, दिनेश पवार, कृष्णा पवार, शहानूर मुलाणी, बिरप्पा पुजारी, अयुब मुलाणी, सागर चव्हाण, संदीप काळे, सफाई कामगार मशप्पा कोळी, सोमनाथ शेजाळ, शरणप्पा कांबळे आदींचा या कामात सहभाग आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेचे पालन करत मंद्रुप पोलीस ठाण्यात प्रत्येक शनिवारी उपस्थित माझ्यासह कर्मचाऱ्यांकडून श्रमदानातून स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. यामुळे पोलीस तर तंदुरुस्त होतीलच, शिवाय निसर्ग संवर्धनाचे उत्तम कार्य होत असल्याचे समाधान आहे. या कामी सर्व पोलीस कर्मचारी स्वयंप्रेरणेने स्वच्छतेच्या उपक्रमात सहभाग वाढवला आहे. यामुळे पोलीस ठाण्याच्या परिसराच्या सौंदर्यात भर पडत असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी TODAY'S LIVEला सांगितले.